पाहुणे गेले हकालून, आता बसले मस्त शांततेनं. याले बोला त्याले बोला, काही गरज होती आईले? शिवानी बेटा, काय झालं शिवानी? काऊन रागांदी आहेस तू? आई अजून मलाच विचारतो तू रागांदी आहेस, अशी आहेस तशी आहेस. झाली ना तुमची थंडी आता सगळ्या घराची? मी म्हणू नोकरी आहे नोकरी आहे, तुम्ही ऐकले काय माझं? नाही शिवानी बेटा, खोटा बोलते तो. शांताबाईनं सांगितलं तेच खरं आहे. शांताबाई कधीच खोटी बोलत नाही. शांताबाई काय देवाची दूत आहे काय? शांताबाई खोटी बोलत नाही, शांताबाई खोटी बोलत नाही. आई तू स्वतःचे डिसिजन स्वतः घेत जाय काय? शिवानी शिवानी थांब थांब शिवानी. आई आता मला अजिबात आवाज देऊ नको तू. काय माझ्या मनाविरुद्ध केलं? कधी दिवसापासून प्लॅनिंग केली होती मी, तुम्ही सगळ्या घरानं फेल करून टाकली. शिवानी शिवानी शिवानी. चल राणी, येतो मी. ठीक आहे राजे, उद्याला लवकर येशील, नाही तर मी अक्षयसोबत निघून जाईन. अक्षयला फोन केला मी, उद्या घ्यायला येते मला अक्षय. ठीक आहे राणी, उद्या लवकर येतो. अहो माई बाई, पाय बो राजा राणी मस्त हिंडायला गेले होते वाटते कुठेतरी, बॅगा त्याच्याजवळ राणीबाईनं. म्हणून तर तिची माय म्हणे सुट्टीवर आली म्हणे महिनाभराचे, राजा संग फिरायला आली वाटते. चला आता आई वाटतोय. बापरे, राणी कुठे गेली होती? राणी फिरायला गेले होते वाटते दोघं जण. नाही नाही सविता काकू, आम्ही दोघं जण नव्हतो, खूप जण होते आमच्या ऑफिसमधले. अन का हो? आता तर राजा ऑफिसमध्ये कामही करत नाही, तो तर भाजीपाला विकते. अरे काकू, ऑफिसमधल्या लोकांची ओळखी आहे ना, त्या ऑफिसमधल्या लोकांनाच त्याला बोलावलं, चला म्हणे आमच्यासोबत ट्रिपला जाऊ. आम्ही पंधरा दिवस ट्रिप केली. वा वा, लय चांगलं केलं हो राणी. थांबा ना आता, आता सविताला सांगायला जातो मी, पाय कसे गुण करते राजा म्हणून. खूप मज्जा आली राजासोबत, बाकीच्यासोबत पण. अक्षयला सांगितलं होतं मी राजा नाही म्हणून, पण आता माहिती पडलं अक्षयले राजासोबत होता, काही म्हणत नाही. गंगूबाई गंगूबाई सांगतो सविताला त्याची नखरे मी. लग्न झाल्यावर असे धंदे करणं शोभते काय? सखूबाई, अ सखूबाई, सविता सविता हो. कोण? मीच आ, सविता काकू. ये ये सविता इकडे ये, लय अर्जंट काम आहे मला त्यासोबत, ये. आली आली. सविता काकू तुम्ही सकाळी सकाळी काय झालं सविता काकू? अहो बिचारे काय होईन सविता, मी चालली होती दुधाले दुकानांनी, माहिती मला कोण भेटलं? राणी राजा, मस्त मोठ्या मोठ्या बॅगा घेऊन.
सविता काकू, खरंच मी काही मॅट झाली काय माय बाई हो? नाही तर तुला सांगायला आली मी. राहिले माझ्या घरातले कामं धंदे, तेले पाहिलं आणि तशीच निघाली मी. राजा गेला राजाच्या घरा इकडे, राणी गेली राणीच्या माईच्या घरा इकडे. मला वाटलंच सविता काकू मला घ्यायला नाही आले की नाही, कुठेतरी गेली असतील म्हणून फोन केला, फोन नाही उचलत माझ्या सासूचा. मी तर बरं लावलाच नाही फोन. नाही सविता, तो राणीसोबत गेला होता फिरायला. चल चालली मी, कोणाला सांगू नको मी तुला सांगितलं म्हणून. सविता कोण आहे? सविता कोणी नाही, कोणी नाही आई, आली आली मी. चल तू आई आई वाटते, सांगू नको सकू बाईले मी तुला सांगायला आली म्हणून. कसं सविता, माझ्या पोरीसारखी आहेस तू, मी सुनी ते गावून आज चालली मी. सखूबाईला जर दिसले ना मी, सखूबाई मलाच कल्ला करेन, काले सांगितलं माझ्या पोरीले म्हणून. अरे बापरे, किती हरामखोर हरामखोर अशाले. माझी सासू लेकराला घेऊन गेली, शाळा पडते शाळा पडते म्हणून तर माझ्या नवऱ्याचा फोन नाही आला. मला तसं वाटते जावाच नाही कधी. पण माझी आई माझी आई सुचत नाही ना मला. कोणासोबत गोष्टी करायला सविता काय माहीत कोण आलं तर. बरं सांगत बी नाही, घराने बी आवाज देत नाही कोण आहे तर. सविता बेटा, काय झालं सविता? काही नाही आई, मला एका जणाने सांगितलं राजासोबत राणी फिरायला गेले ते दोघं जण, म्हणून माझा नवरा मला घ्यायला आला नाही आई, माहिती आहे तुले? म्हणून माझ्या सासून लेकराला घेऊन गेली. माझ्या सासूला बी माहित असेल राणीसोबत फिरायला गेला म्हणून नवरा माय. सविता तू आता अजिबात जाऊ नको, जाऊ नको तू. आता मीटिंग भरवल्याशिवाय काहीच करणं नाही. आणि लेकरं तशीच राहू दे, कोणाचीच आशा करू नको तू, स्वतःच्या जीवाची आशा कर फक्त. तुझ्या जीवाचं पडलं का कोणाले? ठीक आहे आई. मिया आणि तुझी सासू आहे मग. आई तू सासूचीच टोले घेतो, सासूला म्हणून काही फायदा आहे काय? गुन्हा नवऱ्याचा आहे ना माझ्या नवऱ्याचा. तू टेन्शन घेऊ नको ना सविता, मी पाहतो म्हटलं ना तुले. तू ताई दोन तीन वर्ष झाले पाहून राहिली, मी पाहतो मी पाहतो, सविता सुधरीनस सविता सुधरीनस. खरं खरं सांगतोय तुला मी, तुझ्या माझी जिंदगी खराब झाली काय लक्षात ठेवतो. माया सत्यानाश करायला तू कारणीभूत आहेस आई. पहिलेच म्हणू आई, लग्न झाल्यावर जाते जात नाही मी, तू कोणा पोरीसोबत आहे, पण तू ऐकलं नाही आई तेव्हा. सविता सविता काय सविता सविता करून राहिली सखूबाई? सविता जे बोलली ते सगळं खरं बोलली. सविताचे बाबा तुम्ही असं बोलून राहिले? हा सखूबाई, त्यावेळेस मीच म्हणत तुले पाठवू नको सविताले, पण तू ऐकलं नाही. सविता फोन घ्या आता, बापा तिला साथ देऊन राहिला, पण असं नाही समजून सांगत नाही बेटा, एक दिवस चांगला होईनच. घरी पोचते काय पोरीले काय माहीत. लेकी बाई लग्न झाल्यावर नवऱ्याच्याच घरी चांगले दिसते. किती जण विचारतात मला, का हो सविता गेली नाही, का हो सविता गेली नाही. माणसाले काय आहे? काय करू राहिला राजाचं, किती हरामखोर पोरगा आहे हा. फोन करू राहिली, फोन उचलून नाही राहिला. आज येईन सकाळी, आठ दिवस झाले अजून पत्ता नाही याचा. लेकराला आणलं शाळेत जायसाठी, सून नाही आली. माझ्या भोवती किती अकातून राहिला.
आई नसली पाहिजे म्हटलं दारांदी. आई टपकली. आई, काय झालं आई? का रे निर्लज्ज, काय म्हणता आई? काय झालं म्हणता? कुठे गेलता जेव्हा दिवसापासून? पंधरा दिवस झाले, दिवाळी झाली आठ दिवसापासून गायब झालता तू तर. आणि म्हटलं मेला की जिवंतास. कुठे गेलता तू सांग लवकर. बायको सोडली, लेकरं सोडली, कोणाच्या मागा गेलता राजा? तू लवकर लवकर सांग मला काय आहे तर, नाही तर तुले चप्पल चप्पल न झोडत बसीन तरी मी, लक्षात ठेव तू. लय सण केल्यावर बाई. आई, तू मॅप झाली काय? मी कोणासोबत जाऊ? मग लवकर सांगतो. चप्पल घेऊन बरं राजा नाही. थांब, तसा नाही ऐकत तो. अरे देवा, काय करू आता? लवकर सांगतो आता, लवकर सांगतो कुठे गेला आता, नाही तर आता चप्पल चप्पल झोडतो तुला मी राजा. बस झालं आता, आता नाही सहन होत माझ्यानं. आई, आमच्या ऑफिसच्या लोकांची ट्रिप गेली होती आई, आम्ही गावाला गेलो होतो आणि तिथं आई फोन करता येत नव्हता, फोन लागत पण नव्हता. ऑफिसची ट्रिप? कोणत्या ऑफिस आणली असेल तू? भाजीपाल्याच्या ऑफिस आणली आहेस का तू? हा, कोणत्या ऑफिसमध्ये आहेस तू लवकर सांग. आई, आता नव्हतो पण पहिले होतो का नाही, ओळखीचे लोक सर्वजण, सर्वचे फोन आले होते, राजा चल राजा चल, आम्ही भाडं भरतो म्हणून गेलो होतो आई मी. अजून खोटा बोलून राहिला तू, अजून खोटा बोलून राहिला राजा, लवकर सांग कोण होतो अजून सोबत? आई, राणी पण होती. राणीच्या नवऱ्यानं पाठवलं होतं राणीले. त्याला शक नाही आई एवढा मायावर, आणि तुम्हाला कोण शक येते का रे? दोन लेकराचा बाप झाला तरी अक्कलचा पता नाही, तर राणी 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 करत राहते आणि तिच्या नवऱ्यानं कधी टाकून दिलं. तू वागवशील काय रे तिले? सांग लवकर, तू वागवशील काय तिले? आई, मला बाकीचे कामात बरं, मी लय थकून भाकून आलो, मला तू आराम करू दे आता. आणि ती बायको कुठे आहे काय आहे काही पता लावला का ते? एखादा फोन घेईन काही केला का ते? तू जिम्मेदारी समजून करतो मी आता. कुठे आहे ते? घरीच अशी कुठे जाऊ शकते ते? त्यासाठी आई शिकली सवरली बायको पाहिजे असते. आता तू तेच ते मला सांगू नको, सर्व चुकी तुझी आहे, तुझी आई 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 चालली मला गोष्टी शिकवायसाठी. पहिलेच म्हणू मी लग्न करत नाही लग्न करत नाही, जबरदस्तीनं मला लग्न करून दिलं अशा अडाण्या बाईसोबत. माझ्याच मित्राच्या बायका पाशी किती शिकल्या सवरल्या, किती चांगलं बोलतात चालतात. हिचं ना राहणं ढंगाचं ना हिचं बोलणं ढंगाचं. बायको म्हणायची शरम लागते सविताले. नाव बी पाहिजे तर सतराव्या शतकातलं. अरे बापरे, शांतीने चप्पल घेतली, मला मारायला तर नाही घेतली चप्पल? नाही नाही, चल, जसा आला शांताराम तसा पलट. नाही तू काही खैर नाही आज.
चिंट्याजी बाबा घरांनी आले आणि कुठे चालले अजून? चिंट्याजी बाबा तुम्हाला म्हणून आले ना मी, कोण आहे चिंट्याजी बाबा घरात दुसरं अजून? काही नाही, कोणी. शांती शांती काय झालं शांती? चप्पल घेऊन मारायला उठली तू? कोण को- को- कोणा कोणाला मारायला? कोणाला? तुम्हाला नाही मारून राहिली ना? एवढं टेन्शन नका घेऊ तुम्ही. तुमचा पोरगा राजा आहे, पाहिला काय गुण करून राहिला तो. शांती, जाऊ का मी सविताला आणायला? नवरा हा का तुम्ही तिचा? तिला आणायला चालले? बायकोला आणायला नवरा जाते की सासरा जाते? तसं काही नाही शांती, कोणी बी जात असते आणायला. जा ना मग तुम्ही, जा जा, घेऊन या तिले, सांगून द्या तिले त्या नवरा आला म्हणा, राणी सगळं हिंडून फिरून. चल म्हणा तू आता. शांती पाहिजो कधी सखूबाईला सांगून मी सविताले घरीच घेऊन येतो. शांतीला वाटते आपणच करू शकतो सगळं. पाय म्हणा शांती कसं निसून बायले घेऊ शकतो. सखूबाई सखूबाई पैशाची लालूच दाखवली, सखूबाई पगळतेच. पैसे आहेतच माझ्यापाशी. राजा चल तयारी कर लवकर, सविताला आणायला जाय. हा राजा. शिवानी तू पक्की आहेस ना? हा गोले, तुला वाटते काय तुला धोका देईन म्हणून मी? नाही गोले, लग्न करीन मी तुझ्यासोबतच लग्न करीन. हा शिवानी, मी पण तुझ्यासोबत लग्न करीन. तुला सांगतो, आम्ही येतो गावावरून, गावाकडे चाललो एक महिन्यासाठी. बस तिकडून आलो, आपलं लग्न पक्क. तुला मी वचन देतो शिवानी. ठीक आहे गोले, मला विश्वास आहे तुझ्यावर. संध्याकाळी आपण पार्किंग मध्ये भेटू, माहिती आहे ना तुला नेहमीच? गोले, आता मावशीकडे काय करतो तू? आई गेली ना मावशीकडे, काय म्हणते काय नाही विचारपूस करते. आईला सांगून देतो मी, नंतर तुला भेटायला येतो पार्किंग मध्ये. ठीक आहे गोले, पुढचं प्लॅनिंग आपण नंतर करू. तू जाय, आपल्याला कोणी पाहिल ना अजून, अजून ना कोणी उठून उभं करावं काही. जाय जाय शिवानी, तू घरी जाय. ठीक आहे शिवानी, मी नोकरीवाला, तू पण नोकरीवाली, आपण दोघं जण नोकरी करू, लग्न करू. गोले कुठे गेला रे गोले? आलो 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 मावशी आलो. गंगाबाई का शांताबाई असं कोण म्हटलं मग? तुझं म्हणते माझ्या पोराला नोकरी लागली. सुषमा, तुला वाटते का मी खोटे बोलीन म्हणून? आधी माझ्या पोराला नोकरी नव्हती, पण आता माझ्या पोराला सरकारी नोकरी लागली. चांगली गोष्ट आहे ना मग गंगाबाई. शांताबाईला हे माहीतच नाही, मी सांगेन शांताबाईले. आई काय झालं आई? काही नाही गोले, सुषमा काकूला वाटलं तुला नोकरी लागली नाही, आपण खोटं बोलून राहिलो. नाही नाही काकू, आधी नव्हती नोकरी, आता लागली. पाहिलं सुषमा, मी म्हटलं ते सांगितलं ना तुला गोल्यानं. ठीक आहे गोल्या, मी शांताबाईला समजून सांगेन. आणि तुमचा अपमान झाला, माफ करा तुम्ही. आई चल बरं, मला ऑफिसला जायला वेळ होते. ठीक आहे गोल्या. सुषमा चल येतो आम्ही, भेटतो मग. ठीक आहे गंगाबाई, या या.
मला तरी वाटून राहिलं बिचारे खोटे बोलतात म्हणून, पण शांताबाई कशी काय म्हणे? थांब, शांताबाईला मी फोन करून बोलावून घेतो. दुधाचं दूध पाण्याचं पाणी होऊन जाते. कोणाचा स्वरूप संबंध करणं म्हणजे महाकठीण गोष्ट आहे. हॅलो शांताबाई, काय करता शांताबाई? काय नाही सुषमा, बोल. कामा काय संपतात आता? सून नाही घरी का? हा शांताबाई, बरोबर आहे तुझं. शांताबाई, वेळ सापडला घेशील का माझ्या घरी? काय नाही सुषमा, मला लय काम आहेत बिचारे. येतो ना शांताबाई, वेळ असा तेव्हा मी वाट पाहतो. ठीक आहे सुषमा, येतो येतो. आई कुठे गेले आई? बबली आली वाटते. चल चल, आली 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 बबली आली. चला मंडळी, सुनबाई आली गावावरून. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि नावाची कमेंट नक्की करा. उद्याच्या भागामध्ये आपण नावं घेऊ. शांताबाईचे सबस्क्रायबर वाढवा बरं लवकर लवकर. आई आल्या काय? आली आली आली. चला चला, सुनबाईनं काय आणलं काय नाही. आता काय बंटीची कशी मजा येते, जवायले काय दिलं काय नाही तर पाहू आपण उद्याच्या भागात. बबली काय आणलं माझ्यासाठी? कपडे कुठे गेले बाई? अरे बापरे, आला बी बंटी, आला बी. हात पकडच होता मला वाटते. लवकर सांग बबली तू.